शेतकरी मित्रांनो, e pik pahaniची मुदत आता संपत आलेली आहे. शेवटचे दोन दिवस e pik pahani करण्याकरिता बाकी राहिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी e pik pahani केलेली नसेल त्यांनी दोन दिवसामध्ये e pik pahani करून घ्यायची आहे. आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की आपल्या गावातील कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी e pik pahani केलेली आहे ते आपल्या मोबाईलवरून कसं चेक करायचं. चला जाऊया मोबाईल स्क्रीनवरती आणि पाहूयात. तर आपल्याला जायचं आहे ई पीक पाहणीच्या ॲपवरती. त्याच्यानंतर आपलं जे लॉग इन आहे, मी नवीन लॉग इन करणार नाही, आपण होम पेजवरती जायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सहा पर्याय दिसत असतील. या सहा पर्यायापैकी आपल्याला जो गावाचे गावाचे खातेदाराची पीक पाहणी माहिती याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मित्रांनो इथे आपल्याला गावकऱ्यांची, गावातील शेतकऱ्यांची यादी ओपन झालेली आहे. इथे तुम्हाला जे ग्रीनमध्ये म्हणजे हिरव्या रंगामध्ये जे दिसत आहे, जे हिरव्या रंगामध्ये दिसत आहे त्या शेतकऱ्यांची e pik pahani झालेली आहे आणि जे काही पांढऱ्या रंगामध्ये दिसत आहे त्या शेतकऱ्यांची अजून e pik pahani व्हायची बाकी राहिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला सरळ जाऊन त्यांच्या पुढे जर माहिती पाहिजे तर आपल्याला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर इथे तुम्हाला जो डोळ्याचा एक लोगो दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर त्या शेतकऱ्याची कोणत्या कोणत्या सर्वे नंबरची कोणत्या पिकाची पीक पाहणी झालेली आहे ती इथे दिसणार आहे. त्याच्यामध्ये आपलं देखील आपण.